जिल्हा परिषदेच्या विकास कामात पत्रकारांचं मोठं योगदान आहे, असं मत जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी व्यक्त केलं आहे.
सहा जानेवारी मराठी पत्रकार दिनानिमित्त जिल्हा परिषदेत मराठी पत्रकार दिन जिल्हा परिषदेच्या शिवरत्न सभागृहात साजरा करण्यात आला. प्रारंभी आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचं पूजन सीईओ कुलदीप जंगम यांच्या हस्ते करण्यात आलं. या प्रसंगी मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांच्या हस्ते मान्यवर पत्रकारांचा शाल आणि पेन तसंच लिहिण्यासाठी डायरी देऊन सन्मान करण्यात आला. या प्रसंगी इन सोलापूर न्यूज चॅनलचे पत्रकार रविकांत बगले यांचा सन्मान मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांच्या हस्ते करण्यात आला. या प्रसंगी अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील, ग्रामपंचायत विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी ईशाधीन शेळकंदे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी अमोल जाधव, मुख्य लेखा आणि वित्त अधिकारी मनीषा वाकडे, सोलापूर श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम खेलबुडे, राज्य पत्रकार अधिस्वीकृती समितीचे सदस्य प्रमोद बोडके, सचिव रविकांत बगले, खजिनदार मनोज भालेराव आदी यावेळी उपस्थित होते. दरम्यान याप्रसंगी मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील यांनी पत्रकार दिनाच्या शुभेच्छा देताना जिल्हा परिषदेच्या विकासकामात पत्रकारांचं योगदान महत्त्वाचं असल्याचं ते याप्रसंगी बोलताना म्हणाले.
असं आहे की तुम्ही आम्हाला सोडू शकत नाही, आम्ही तुम्हाला सोडू शकत नाही आणि आपण एकत्र पण येऊ शकत नाही. राईलच्या दोन पटऱ्या आहे ना, त्यासारख्या आहे. जास्त लांब गेला तर ट्रेन थांबून जाते, जास्त जवळ पण येऊ शकत नाही, जास्त जवळ आला तरी पण ट्रेन थांबतात. आता दोन पटऱ्यासारखं आहे, ते एक इक्वल डिस्टन्स मेंटेन करायचं आहे आणि सोबत यायचं, तेव्हाच आपले ट्रेन पुढे जातात. त्यामुळे माझं एवढंच विनंती आहे की सर्वांनी जे काही कन्स्ट्रक्टिव्ह क्रिटिसिझम असेल किंवा फीडबॅक असेल ते आमच्यापर्यंत व्यवस्थितरित्या आणि वेळेवर पोहोचवा, जेणेकरून आम्ही पण आमच्या कार्यपद्धतीमध्ये सुधारणा करू शकतात आणि नवीन काही कधी कधी आमच्या कर्मचाऱ्यांमार्फत पण आमच्याकडे माहिती पोहोचत नाही, ते माहिती पण आपण वेळेवर देतात, त्यासाठी धन्यवाद सगळ्यांना. फक्त असेच आपण एक दोन राईल पटऱ्यासारखा हे जर आपण डोक्यात ठेवला, मग आपण सोबत जाऊन आपली गाडी जी आहे विकासाच्या गाडी ते पुढे घेऊन जायचा हेच उद्देश आहे आणि हेच अपेक्षा करतो आपल्या सगळ्यांकडून. धन्यवाद.
पॉझिटिव्ह करायची आपली काही संकल्पना असतील तर त्याही निदर्शनास आणून द्या, जेणेकरून आपली जिल्हा परिषद राज्यात कसे म्हणजे चांगली चांगली जिल्हा परिषद गणली जाईल. ऑलरेडी गणलीच जाते, पण अजून काही सुधारणा.
दर्पण हे मराठी भाषेतलं पहिलं नियतकालिक होतं आणि दर्पणच्या माध्यमातून आता सचिनने सांगितलं की त्यांनी समाजमनाचं जे काही इंग्रजांच्या काळात व्यक्त होता येत नव्हतं त्या भावना त्यांनी दर्पणच्या माध्यमातून व्यक्त करायला सुरुवात केली. मला सांगायला अभिमान वाटतो की आपण आज महाराष्ट्रातले, म्हणजे आज आपण आचार्य बाळशास्त्री जांभेकरांचे वारस आपण आहात सर्व पत्रकार बंधू. या महाराष्ट्राला ड के अत्रे असतील, त्यानंतर स्वतः लोकमान्य टिळक असतील, लोकमान्य टिळकांनी देखील केसरी आणि मराठी वृत्तपत्र चालू केली होती. या फार मोठ्या लोकांचा वारसा आपण चालवत आहात. लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून आपल्याकडे पाहिले जाते. या महाराष्ट्राला समृद्ध पत्रकारितेचा वारसा आहे.
या प्रसंगी मुख्य कार्यकारी अधिकारी यांचे स्वीय सहाय्यक सुधाकर माने देशमुख, सहाय्यक प्रशासन अधिकारी अनिल जगताप, कनिष्ठ प्रशासन अधिकारी सचिन साळुंखे, सीईओ कक्षातील वरिष्ठ सहाय्यक सूरज नदाफ, कनिष्ठ सहाय्यक अकेले यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतला. प्रास्ताविक आणि सूत्रसंचालन जिल्हा कार्यक्रम व्यवस्थापक सचिन जाधव यांनी केलं. संवाद सल्लागार सचिन सोनवणे, जनसंपर्क कक्षातील सहाय्यक मेहताब शेख यांनी आभार मानले.